असंभव!
एवढ्या स्वस्त साड्या!
दोन जरीच्या साड्या फक्त अकराशे रुपयात. नमस्कार सखींनो, आज मी घेऊन आली गौरींसाठी स्पेशल साड्या. गौरी गौरी गणपतीमध्ये आपण आईसाठी, आपल्या स्वतःसाठी, बहिणीसाठी अशा नवीन नवीन साड्या घेतो ना, ही आपल्याकडे परंपरा आहे. तर त्यासाठी मी अशा नवीन नवीन जरी रिच मध्ये छान छान सुंदर सुंदर रिच पल्लोच्या साड्या घेऊन आली. गौरींच्या ज्या छान छान साड्या आल्या त्या मी तुम्हाला दाखवते. या व्हिडिओला दोनशे तरी लाईक आल्या पाहिजे बरं का. लाईक करायला अजिबात चिकूपणा करू नका सखींनो. आणि अशा सुंदर सुंदर साड्या सणात घालून तुम्ही पण सुंदर दिसा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.